मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत, अर्ज कसा करायचा आहे याच्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर चॅनलवरती नवीन आला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा आहे, तुमच्याजवळ कोणकोणती कागदपत्रे असणे आवश्यक आहे याच्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. चला तर आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस, ठीक आहे. तर याच्यामध्ये तुमच्याजवळ तीन डॉक्युमेंट असणे आवश्यक आहेत, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला आणि लागणारे इतर कागदपत्रे. तर आता कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत ते सांगतो. आता पहिला महत्त्वाची गोष्ट, उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी तुमच्याजवळ Ration Card, आधार कार्ड आणि फोटो तुम्हाला लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला माही सेवा केंद्रामधून वगैरे उत्पन्नाचा दाखला काढून भेटेल. ठीक आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, रहिवासी दाखला. रहिवासी दाखला काढण्यासाठी शाळा सोडल्याचा दाखला, ration card, Aadhaar card, light bill, विवाहित स्त्री असल्यास मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेट फोटो असणे आवश्यक आहे रहिवासी दाखला काढण्यासाठी. त्याच्यानंतर इतर कोणते कागदपत्रे लागणार आहेत ते बघा. ऑनलाईन अर्ज करायचा आहे, ऑनलाईन अर्जाची पावती लागेल, आधार कार्ड, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, bank passbook, photo, ration card, हमीपत्र, इतर इतर हे डॉक्युमेंट सुद्धा लागणार आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, या योजना कधीपासून सुरू होणार आहे, अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे ते आपण पाहूया. जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या Marathi Aniket या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, लाडकी बहीण योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार ते बघा. तर आता महत्त्वाचा मुद्दा आहे, तुम्ही अर्ज कधी करू शकता, तर एक जुलै ते पंधरा जुलैपर्यंत ऑनलाईन अर्ज सर्वांना करता येईल. तर ठीक आहे, हा व्हिडिओ तुमच्या घरातील सर्व महिलांना शेअर करायला विसरू नका. त्याच्यानंतर बघा, आधार कार्ड, डोमासाईल किंवा जन्माचा दाखला तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे, ह्या दोन्हीपैकी एक लागेल. ठीक आहे, अडीच लाखाच्या आतलं आतला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. जर तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र होणार नाही. त्याच्यानंतर बँक पासबुकची प्रत, Ration Card, पासपोर्ट फोटो एवढी कागदपत्रे द्यावी लाग-, लागेल. ठीक आहे, आता बघा, याच्यानंतर महत्त्वाची माहिती आहे, किती रुपये भेटणार आहेत महिन्याला वगैरे ते सर्व या मी या व्हिडिओमध्ये सांगतो. ठीक आहे, तर बघा, महिलांना मिळणार पंधराशे रुपये. तर ज्या ज्या महिला या योजनेसाठी पात्र होणार आहेत त्या महिलांना पंधराशे रुपये मिळणार प्रत्येक महिन्याला. ठीक आहे, तर आता याच्यामध्ये बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहेत. योजनेसाठी लागणारी पात्रता, आता कोणकोणत्या महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत ते आपण पाहूया. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परि-, परित्यक्त्या आणि निराधार महिला. ठीक आहे, किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत. ठीक आहे, त्याच्यानंतर सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दो रक्कम अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे. या योजनेबद्दल सविस्तर माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण अजूनही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. तुमच्या घरातील महिलांना ही माहिती नक्की शेअर करा, हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. Thanks for watching.